लग्नाचं आमिष दाखवून तरुणाची फसवणूक करणाऱ्या नागपूरमधील एका टोळीचा पर्दाफाश केला आहे. या टोळीने अनेक तरुणांना लग्नाच्या नावाखाली लाखो रुपये उकळले आहेत. या प्रकरणी धुळे पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे. धुळे येथील तुषार खैरनार यांना त्यांच्या लग्नासाठी एका एजंटने नागपूरच्या काजल नावाच्या मुलीसोबत लग्न जुळवून दिले. यासाठी तुषार यांच्याकडून 1,30,000 रुपये घेतले. मात्र लग्नानंतर काही दिवसांनी तुषार यांना संशय आला. चौकशी केल्यानंतर काजल राजस्थानची असल्याचं समोर आलं आणि तिच्या इंस्टाग्रामवर लहान मुलासोबतचे फोटोही दिसले. यामुळे फसवणूक झाल्याचे त्याच्या लक्षात आले. त्यानंतर तुषार यांनी पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी सापळा रचून एजंट सचिन मरगडे, काजल आणि टोळीतील इतर दोघांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यांनी अनेक तरुणांना फसवल्याची कबुली दिली. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय धिवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. यामध्ये पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पवार, पोलीस निरीक्षक हरिचंद पाटील आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
Chalisgaon road police station, Dhule. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी तुषार खैरनार या नावाच्या इस्माने त्याच्यासोबत चुकीच्या पद्धतीचं लग्न लावलं आणि त्याला 1,30,000 रुपयाला गंडवलं म्हणून त्यांनी आमच्याकडे तक्रार दिली होती. त्यावरून आम्ही फिल्डिंग लावली होती. आमच्या पोलीस टीमने या फिल्डिंग लावून यातील नागपूरचे दोन एजंट आहेत, सचिन मरगटे, नेहा नावाची अशी दोन आहेत आणि यातली फिर्यादी याच्यासोबत लग्न करणारी कोमल आणि एक दुसरी अजून एक मुलगी आहे जी लग्नासाठी त्यांनी आणलेली आहे. असे चौघांना या प्रकरणात आम्ही काल अरेस्ट केलेलं आहे. याची थोडक्यात हकीकत अशी आहे की हे लोक ज्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही अशा लोकांना हे शोधतात आणि त्यांच्याकडून ठराविक रकमेची मागणी करून त्या मुलीचं लग्न लावून देतात आणि तिथून ते पळ काढतात आणि ऑलरेडी या मुली लग्न झालेल्या असतात. यातील जी मुलगी आहे काजल नावाची, हिचंही ऑलरेडी राजस्थान इथे लग्न झालेलं आहे, तिला एक मुलगाही आहे आणि फक्त पैशासाठी या लोकांनी हे लग्न लावलेलं आहे. हे जेव्हा मुलाला समजून आलं तर त्यांनी त्याची चौकशी केली. इंस्टाग्रामवर चौकशी केल्यानंतर त्या मुलीचं लग्न झालेलं, त्या मुलीला मुलगाही असल्याचं समजलं, म्हणून त्याने ही तक्रार आमच्याकडे दिली होती. त्यात सापळा रचून त्या चौघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि फिर्यादी सांगण्याबरोबरून BNS कलम 318(4), 319(2) याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. सदर प्रकरणामध्ये आणि या लोकांनी कुठे कुठे अजून कोणाकोणाला अशा प्रकारचं लग्नाचं आमिष दाखवून फसवलेलं आहे, त्याचा आम्ही तपास करीत आहोत. सदर प्रकरण आमचे धुळे जिल्ह्याचे SP Shri Dhiware sir, additional SP Shri Deore sir आणि आमचे DYSP शहरचे श्री उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या टीमने ही कारवाई केलेली आहे. तपास चालू आहे.